सोलापुरातील केंद्रीय संचार ब्युरो, जिल्हा व पोलीस प्रशासन आणि समन्वय समितीच्या वतीने 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सोलापुरातील केंद्रीय संचार ब्युरो, जिल्हा आणि पोलीस प्रशासन तसंच समन्वय समितीच्या वतीनं हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिनाचं थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील, शिक्षणाधिकारी कादर शेख, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आसिफ मुलाणी, उपशिक्षणाधिकारी विठ्ठल ढेपे, हदे प्रशालेच्या मुख्याध्यापिका दीपा पाठक, उपमुख्याध्यापक हनुमंतू मोतीबने, तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गाढवे, योग दिवस समन्वय समितीचे सदस्य मनमोहन भुतडा, रोहिणी उपळाईकर, नंदकुमार चितापुरे, अशोक गरड, रघुनंदन भुतडा, DP Chivadshetty, Sangeeta Jadhav, सेवानिवृत्त अधिकारी सतीश घोडके आणि कार्यालय सहाय्यक JM Hannure आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी आपले विचार मांडले. तत्पूर्वी प्रास्ताविक क्षेत्रीय प्रचाराधिकारी अंबादास यादव यांनी केलं. याप्रसंगी नृत्य निरंजन भरतनाट्यम डान्स अकॅडमीच्या शिक्षिका जान्हवी दुदगीकर, वृद्धी कोठारी, नंदिनी बागडे, प्राप्ती गुजर, सौम्या बाकळे, श्रद्धा तोडमे, श्रुती भिंगे, पद्मश्री कोळी, अक्षरा वाघमोडे, धृती यंपल्ली, साक्षी कुलकर्णी, रामा पिंपळनेकर, श्रुती माने आदींनी नृत्य योगाच्या माध्यमातून अतिशय अवघड अशी योगासनं करून उपस्थितांची मनं जिंकली. प्रारंभी जितेंद्र महामुनी, संतोष सासवडे, सोनाली जगताप आणि विद्या होनमुडे यांनी शंखवादन करून योगाभ्यासाची सुरुवात केली. आयुष मंत्रालयानं नेमून दिलेल्या प्रोटोकॉलप्रमाणे सुरुवातीला भारतीय योग संस्थेच्या कांचना श्रीराम, संगीता बिराजदार, रितू कटकधोंड, अनिता कुलकर्णी, सरोज लोंढे, आरती आमणगी यांनी शिथिलीकरणाचे व्यायाम घेतले. योग साधना मंडळाच्या वतीनं रोहिणी उपळाईकर, जयश्री उमरजीकर, प्रियांका झिंगाडे, धनश्री देशपांडे, डॉक्टर मेघश्याम साखरे, संतोष खराडे, योगीराज कलुबर्मे यांनी उभी आसनं घेतली. योग सेवा मंडळाच्या वतीनं वासंती निंबाळकर, जितेंद्र महामुनी, कालिदास कोंडा, सोनाली जगताप, विद्या होनमुडे यांनी बैठी आसनं घेतली. पोटावरील झोपून करावयाची आसनं सर्वोदय योग मंडळाच्या धनश्री कुलकर्णी, जीवनकुमार अवताडे, बसवराज कराळे, सत्यवान कदम, राजेश्वरी अवताडे, गायत्री कदम यांनी घेतली. विवेकानंद केंद्राच्या वतीनं रवी कंटली, हरीश टवाणी, प्रेरणा टवाणी, वेदांत कोमल मेरगू यांनी पाठीवरील योगासनं घेतली. पतंजली योगपीठाच्या वतीनं रघुनाथ बनसोडे यांनी प्राणायाम घेतले. गीता परिवाराच्या वतीनं संगीता जाधव यांनी ध्यानधारणा घेतली. यावेळी योग समन्वयक मनमोहन भुतडा लिखित सुखी जीवनाचा कानमंत्र या योग विषयावरील पुस्तकाचं विमोचन करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या योग गुरु स्पर्धेतील उमा झिंगाडे, रघुनाथ क्षीरसागर, बाळासाहेब पाटील, विद्या होनमोडे आणि रवी कंटली यांना उपस्थितांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच निबंध स्पर्धेतील विजेत्या नर्मदा कनकी, स्मिता देशपांडे आणि मानसी मोकाशी यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता शहा यांनी केलं. मनमोहन भुतडा यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक AM Thosar यांच्या नेतृत्वाखाली AB Mane, SY Mane, ID Maldar, SB Thosar, PA Jadhav, SB Khate, KG Gawade, MB Bagwan आणि SR Salunkhe या पोलीस बँड पथकानं अतिशय सुरेख देशभक्तीपर गीत गायन केलं. तसंच योग संचालनाच्या वेळी धून वाजवून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
हात कोपऱ्यातून वाकवणे. दोन्ही हाताची बोटे खांद्यावर ठेवा. श्वास घेत दोन्ही हाताचे कोपरे वरती कानाजवळ घेणे. श्वास सोडत पुन्हा हाताचे कोपरे खाली आणावे.
4, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. 5, हात खाली. 6, पाय जवळ आणि उजव्या पायाच्या जांघेमध्ये ठेवायचा. 2, दोन्ही हात साईडनी सावकाश वरती, हातांचा नमस्कार, नजर स्थिर, संथ श्वास.